अवैध रेतीच्या ठिय्यांवर तहसीलदारांचा छापा, रॉयल्टी नसलेली रेती केली जप्त. संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध वाळूची तस्करी चांगलाच धुमाकूळ घातलाय. मात्र प्रशासन सुस्त असल्याचं दिसत असल्याची चर्चा असताना आर्वीतील तहसीलदार हरीश काळे यांचे मार्गदर्शनामध्ये नायब तहसीलदार साई आऊलवार व तहसील कर्मचाऱ्यांनी आर्वीतील श्यामनगर येथील अवैध रेतींच्या ठिय्यावर धडक कारवाई करीत धाड पाडली आहे, ज्यात 7 ते 8 ब्रास रेती जप्त केल्यानं रेती तस्करांचे धाबे दणाणले आहे. सदर कारवाईची माहिती घेतली असता नायब तहसीलदारांनी सांगितले की रेती तस्कर हे दिनांक 11 ऑक्टोबरची जुनी रॉयल्टी घेऊन रेतीची अवैध वाहतूक करत होते आणि रॉयल्टीचे गंतव्यस्थान हे यवतमाळ असताना आर्वीतील श्यामनगर येथे जमा करून ठेवल्यानं ही रेती अवैध असल्याचं सिद्ध झालंय, ज्यामुळे तहसीलदारांनी रेतीचे अवैध ठिये निस्तानभूत करीत माल जप्त केलाय. मात्र गंतव्यस्थान दूरचे दाखवून एकाच रॉयल्टीवर अनेक वेळा अवैध रेतीची वाहतूक करत साठवण करत असल्याचा संशय बळावलाय. तहसीलदार हरीश काळे यांनी केलेल्या धडक कारवाईची प्रशंसा तर होत आहेच, मात्र शहरातील अवैध रेतींचे वाढते ठिये बघता नेमके हे ठिये कुणाचे आहेत, वाळू उपसा होतोय कुठून, लाखोंच्या होणाऱ्या उलाढालीत बिनधास्तपणे होणाऱ्या अवैध रेती साठ्यांच्या मागे वरद हस्त कुणाचे, याबाबतची चर्चा आर्वीकरांसह जिल्ह्यात होत आहे. त्यामुळे आर्वीसह इतर तहसीलमध्ये जिल्ह्यात होणाऱ्या अवैध वाळूंचा उपसा, वाहतूक व साठवलेल्या अवैध ठिय्यांवर आर्वीप्रमाणेच कारवाई होणार की अवैधरित्या व्यवसाय सुरू राहणार, याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. Jansangram news, Wardha.